kingaon Budruk येथील जिल्हा परिषद मराठी मुलांची व मुलींची शाळेत एका कार्यक्रमाचं आयोजन करून शिक्षक पालक संघाकडून वर्षभर विद्यार्थ्यांवर मेहनत करणाऱ्या, ज्ञानदान करून त्यांच्यामध्ये संस्कार रुजवण्याचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकेची निवड करून त्यांचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 1 april रोजी sakali 10 वाजता पार पडला व या कार्यक्रमात वर्षभराच्या कार्याचे मूल्यमापन करीत शिक्षिका जयश्री पाटील यांना सन्मानित करण्यात आले. किनगाव बुद्रुक येथे जिल्हा परिषद मराठी मुलांची व मुलींची शाळा आहे. या शाळेच्या शिक्षक पालक संघाकडून प्रथमच वर्षभर विद्यार्थ्यांना ज्ञानदानसह संस्कार, एक आदर्श विद्यार्थी घडवण्याकरिता त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध उपक्रम राबवणे, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी परिश्रम घेणे आदी कार्य करणाऱ्या शिक्षकांची निवड करण्यात आली व त्यांचा गौरव करण्याचा निर्णय घेण्यात आला. संबंधित शिक्षकांचे वर्षभरातील कार्य डोळ्यासमोर ठेवून त्यांची निवड झाली. यात शाळेतील शिक्षिका जयश्री पाटील यांची उत्कृष्ट शिक्षिका म्हणून निवड करण्यात आली आणि एका कार्यक्रमाचं आयोजन करीत त्यांना उत्कृष्ट शिक्षिका म्हणून पालक संघाकडून शाल, श्रीफळ, भेटवस्तू, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून yawal panchayat समितीचे माजी उपसभापती उमाकांत रामराव पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र ठाकूर, वंचित युवा जिल्हा संघटक भूषण साळुंके, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदचे शाखाध्यक्ष अझहर तडवी, अनिस तडवी, आमीन मिस्त्री, वंदना कोळी, तौसिफ शेख, सरला सावकारे, नशीमबी शेख आमीन, जायदा परवीन शेख, आबिद शेखसह सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार नितीन आहिरे यांनी मानले.
विषयावरती PhD केलेली होती. तर असे लोक मी माझ्या या पुरस्काराला अधिकारी बोलत होतो, पुढारी बोलत होतो, तो फक्त बाजूच्या खुर्चीवर.
आपण तुम्ही पुढारी, मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते.
तर हा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. पुढच्या वर्षाचा आम्ही मिस्त्री पुढच्या वर्षाचा 5 सप्टेंबरला, आता येणाऱ्या 5 सप्टेंबरला हाच कार्यक्रम आपण आवडा प्रत्येक शाळेमध्ये जे black and white photo आहे सर्वपल्ली राधाकृष्णन यांची, मी प्रत्येक 5 सप्टेंबरला मी दिलेले आहे आणि मी ट्रॉफी बनवत होतो मस्तपैकी छान सुंदर ट्रॉफी होत्या माझ्या. त्या ट्रॉफी मी शिक्षकांना देत होतो आणि शिक्षकांची निवड ही मी माणसांमधून, पालकांमधून नाही, पण मी विद्यार्थ्यांमधून करत होतो. जे पाच शिक्षक मी निवडत होतो या परिसरातून, ते विद्यार्थ्यांना विचारणा करून, ते असं नाही की बा माझे मित्र शिक्षक आहे यांनी माझ्याशी होता म्हणून त्यांना पुरस्कार द्यायचा असं नाही. जे विद्यार्थी ठरवतील अशा शिक्षकांना मी पुरस्कार दिलेला आहे. आणि हा एवढा सुंदर कार्यक्रम आहे. हे पहा, पुण्यकर्म, ज्यांनी मागच्या जन्मामध्ये पुण्य केलेले आहे आणि पुण्य कमवण्याचे जे क्षेत्र आहे ते फक्त दोनच क्षेत्र आहे, एक आरोग्य विभाग आणि एक शिक्षण विभाग. की याच्यातून शिक्षण विभागामध्ये तुम्ही लोक जे ते मोठी विद्या
नमस्ते दोस्तों, welcome to 96 denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। छह कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो, एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं। फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। 32 साइज का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो। और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.